माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी राज्यघटनेच्या विरोधात आणीबाणी लादलेल्या विरोध सोमवार सोमवारी शहरात आंदोलन करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेण्यात आले. भाजप महानगर व ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी आमदार अभय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मध्यवर्ती बसस्थानकाजवळील सरकारी विश्रामधाम येथून निघून ते काँग्रेस कार्यालयाकडे जात होते. यावेळी पोलिसांनी आरटीओ कार्यालयानजीक अडवून त्या भाजपच्या आंदोलकांना काँग्रेस कार्य कार्यालयापर्यंत जाण्यास अडवून अडवणूक करून भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. अभय पाटील, आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार महांतेश दोड्डागौडा, संजय पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष अनिल बेनके, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील, महानगर अध्यक्ष गीता सुतारा आदींचा समावेश होता. पोलिसांनी कडोक कडेकोट बंदोबस्तही ठेवला होता.
आज रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कर्नाटकातलं असलेलं काँग्रेस सरकार आणि विशेष करून राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये काम करत असलेलं काँग्रेस सरकार, काँग्रेस ज्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी तूर्त परिस्थिती लावून, एमर्जन्सी लावून या भारतीय घटनेचा अपमान करण्याचं काम इंदिरा गांधींनी केले होते. अनेक वेळेला संविधानामध्ये बदल करण्याचा वाईट परंपरा काँग्रेस पक्षानं उचललेली आहे आणि तोच काँग्रेस पक्ष संविधान बदलतात नरेंद्र मोदी म्हणून सांगून लोकांची फसवणूक केली. माझी जनतेला इतकीपर्यंत विनंती आहे, खटाखट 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 म्हणत राहुल गांधींनी एक जुलैला साडेआठ हजार प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर जमा करण्यास सांगितले. मी सगळ्या महिलांना विनंती करतो, प्रत्येक जण काँग्रेसच्या ऑफिसला जावा आणि एक जुलैला साडेआठ हजार रुपये जमा होणार आहेत की नाही याची पडताळणी करा. जमा व्हायलाच पाहिजे म्हणून हट्ट करा. ज्या आंबेडकरांचा, ज्या संविधानाचा अपमान काँग्रेसने केला त्या काँग्रेसला संविधानाबद्दल बोलण्याचा अजिबात अधिकार नाही. म्हणून आज भारतीय जनता पार्टी रस्त्यावर येऊन तूर्त परिस्थिती लादलेल्या काँग्रेसचा धिक्कार केले, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा धिक्कार करण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरून करत आहे. या देशाची घटना, या देशाचं संविधान, या देशाची हिंदू धर्म संस्कृती जोपासण्याचं काम एक स्वच्छ प्रतिमेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी अतिशय जिद्दीने आणि हिरिरीने करायला लागलाय. त्यांना अडथळे निर्माण करण्याचं काम मंदबुद्धी असलेले काही काँग्रेसचे नेते करालेत आणि त्यांच्याशी हात जोडण्याचं पाप माझ्या भारतामधल्या हिंदू बांधवांनी किंवा हिंदुस्थानातल्या हिंदू संस्कृती मानणाऱ्या जनतेने करू नये अशा प्रामाणिक भावना मी व्यक्त करतोय आणि ह्या काँग्रेसचा आम्ही धिक्कार करतोय. संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू संस्कृतीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला धडा निश्चित येणाऱ्या काळामध्ये जनता शिकवेल.
भारतीय जनता पार्टी बेळगाव जिल्ह्याच्या वतीनं आज काँग्रेस पार्टीच्या ऑफिसला घेराव घालण्याचा निर्णय घेऊन आज आंदोलन करण्यात आलं. त्याला कारण म्हणजे इंदिरा गांधींनी तूर्त परिस्थिती लागू लागू केली आणि संविधानाची हत्या केलेलं त्यांना आठवत नाही आणि संविधानाबद्दल काँग्रेस पार्टीचे सर्व नेते उलटं सुलटं बोलतात. विशेष करून राहुल गांधी आणि काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष खरगे हे संविधान भारतीय जनता पार्टी बदलते, त्याचा बदला घेते असं वरचेवर चर्चा करतात. पण संविधान बदलणारे कोण? जवळजवळ शंभरपेक्षा जास्त संविधान बदलणारी पार्टी म्हणजे काँग्रेस पार्टी. या देशावर खरा अन्याय ज्यावेळी झाला, ज्यावेळी तूर्त परिस्थिती लागू केली आणि लाखोंच्या संख्येनं लोकांना तुम्ही जेलमध्ये घालताय, तो संविधान त्यावेळी त्या संविधानाची हत्या करणे राहिलं बाजूला आणि आता भारतीय जनता पार्टीवर आरोप करतात. म्हणूनच काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष खरगे त्याचबरोबर राहुल गांधी या लोकांनी माफी मागावी, जनतेची माफी मागावी. कारण गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आजपर्यंत काँग्रेस पार्टीच्या कुणीही नेत्यांना याच्याबद्दल माफी मागितली नाही.
जवळजवळ एक एक दीड दीड वर्ष तुम्ही जेलमध्ये त्यावेळी आमच्या लोकांना आत ठेवलेलं होतं. कुणाला आत ठेवलं होतं? हिंदुत्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना आत घालून त्यांचा छळ करून त्यांचा अन्याय केला, त्याची माफी मागावी म्हणून आज आम्ही आंदोलन केलं होतं. यशस्वी आंदोलन झालं. यांनी जर अशी माफी मागितली, उद्या आणि कराळ दिन म्हणजे काळा दिवस आचरण आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे बेळगावमध्ये करत आहोत. एकूणच भारतीय जनता पार्टी सन्माननीय पंतप्रधान मोदीजींनी जेव्हा जेव्हा शपथ घेतली त्यावेळी संविधानाला नमस्कार घे केल्याशिवाय कधीही शपथ घेतलेली नाही. आजपर्यंत काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही नेत्यांना शपथ घेताना संविधानाला नमस्कार केला आजपर्यंत आम्ही बघितलेलं नाही. म्हणूनच काँग्रेस पार्टीनं आजपर्यंत जो भारतामध्ये अन्याय केला आहे, संविधानामध्ये जो बदल केले आहेत भरपूर वेळा, ते अवलोकन करावं म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
देशावरती एमर्जन्सी लादून कोर्टाच्या ऑ- ऑर्डरला धिक्कार करून ज्या काँग्रेस पक्षाने आणि इंदिरा गांधींनी एमर्जन्सी लादली, आज त्याच पक्षाचे राहुल गांधी आज संविधान, कोर्ट याविषयी बोलतात. त्यांना काय तर थोडं तर लाज असेल तर पहिला आपली आजीनी ज्या का का एमर्जन्सी लादली त्यांना पहिला खंडन करा आणि त्यांच्या विरोधात बोला. आणि पहिला त्या सत्याहत्तर पंच्याहत्तरच्या दशकामध्ये, सत्याहत्तरच्या टायमाला ज्या वेळेला तुम्ही एमर्जन्सी लावला, लाखो लोकांना तुम्ही जेलमध्ये जमला, त्यांचं काही चूक नसताना हजारो संख्येनं लोकांना जेलमध्ये यातना देऊन त्यांनी स्वर्गवास झाले, म्हणजे त्यांचं निवळ म्हणायचं म्हणजे मर्डरच झालं. तर तरीसुद्धा या लोकांना थोडं तर लाज लज्जा नाही आहे आणि संविधानबद्दल तुम्ही बोलता. तुम्हाला काय तर मान मर्यादा असेल तर पहिला एमर्जन्सी लादलेल्या पक्षाचा विरोध करा आणि ह्या घटना चुकीचं झालं आहे म्हणून संपूर्ण भारतवासियांचं माफी मागा, असं मी राहुल गांधीला आग्रह करतो.